नमस्कार. आजच्या व्हिडिओमधून ख्रिसमसला कसं सांता क्लॉज काय काय गोष्टी घेऊन येतो, गिफ्ट घेऊन येतो सगळ्यांना, तसंच ह्या माझ्या आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला भरपूर गिफ्ट्स मिळणार आहेत. पण ते गिफ्ट्स समाधान, आनंद, प्रेम अशाच गिफ्ट्स मिळणार आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक माणूस खूप मरणयातना भोगत असतो आणि त्याच्या भोवती सगळे असे बसलेले असतात. आता ह्या माणसाची मुक्ती व्हावी, ह्याला चांगला मृत्यू यावा म्हणून काही लोक देवाकडे नमस्कार करत असतात. पण होतं काय, रस्त्याने एक संत चाललेला असतो. मग काही लोक त्याच्याकडे धावत धावत जातात आणि सांगतात की या माणसाला खूप मरणयातना होत आहेत, ह्याला मुक्ती द्या. तर ते संत थोडा वेळ थांबतात आणि डोळे मिटून डोळे उघडून पटकन बोलतात, स्वर्गातली मूठभर माती घेऊन या आणि त्याचा टिळा त्याला लावा, म्हणजे ह्याला मुक्ती मिळेल. आता तुम्हीच सांगा, स्वर्गात कोण जाणार बरं माती आणायला? माती आणायला कोण जाऊ शकेल स्वर्गात? पहिला मरायला पाहिजे, बरोबर? मग ती लोकं अशी निराश होऊन थांबलेली असतात. तेवढ्यात एक छोटा मुलगा पळत पळत येतो. बघा, हा छोटा मुलगा हातातनं मूठभर माती घेऊन येतो आणि संतांना म्हणतो, ही पहा स्वर्गातली माती. मग ते संत सांगतात, याचा टिळा जाऊन त्या माणसाला लावा. मग त्या माणसाला तो टिळा लावल्यानंतर खरंच छान मुक्ती मिळते आणि त्याला मृत्यू येतो. मग सगळे आश्चर्य करतात. बघा, सगळे आश्चर्य करतात आणि विचारतात की या मुलांना ही माती कुठून आणली असेल बरं? तर विचारतात त्या मुलाला की बाळ, तू ही माती कुठून आणलीस? तर तो मुलगा म्हणतो की माझ्या शाळेतल्या गुरुजींनी शिकवलंय, आई वडील हे या आयुष्यातले खरे देव आहेत हो. त्यांच्या पायाखालची माती म्हणजेच स्वर्गातली माती आहे हो. आणि त्या लहान मुलाचं किती मन निरागस, किती स्वच्छ बघा, तो आपल्या आईच्या पायाखालची माती आणलेली असतो. म्हणूनच प्रत्येक मुलानं आपल्या आई वडिलांकडे खरंच लक्ष द्यावं. आता बघा, ते तळ हाताचा पाळणा करून तुम्हाला मोठे करतात आणि आपणच आईला कधीतरी विचारतो, दिवसभर तू काय करतेस ग? किती चुकीचा प्रश्न आहे ना. जो बाप स्वतःची सगळी स्वप्न गहाण ठेवतो आणि तुमच्यासाठी राब राब राबतो, तेव्हा कुठं आज तुम्हाला पायात शूज, अंगावर चांगली कपडे, पोटाला चांगलं खायला मिळतं आणि तुम्हीच त्यांच्या डोळ्यात पाणी आणता. हे पाणी म्हणजेच तुमच्या मरण यातनांना तुम्ही आमंत्रण देता.
आई वडील कसेही असो, साधे भोळे भाबडे कसेही असो, आई वडिलांची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे. नाहीतर सगळं शून्य आहे बघा. तुम्ही चांगली पदवी मिळवलाय, बंगला आहे, गाडी आहे, पण तुम्ही तुमच्या आईला बघत नाहीये. त्या माऊलीनं अनेक कष्ट करून तुम्हाला वाढवलेलं असतं. ते कशासाठी? की तुम्ही छान राहावं, सुखी राहावं, एवढी एक छान अपेक्षा असते त्यांची. की मुलांनी आपल्याला काय द्यायला पाहिजे अशी कुठलीही अपेक्षा नसते. त्यांच्याशी दोन शब्द प्रेमानं बोलणं गरजेचं असतं आणि ते दोन शब्द आपल्याला त्यांना द्यायला वेळ नसतो, कारण आपल्या हातात मोबाईल नावाचं छोटं डबडं आलंय आणि त्या डबड्यात आपण इतके गुंतून गेलोय की आपण आपल्या आई-बाबांना, घरच्या जवळच्या व्यक्तींना विसरत चाललोय, संभाषण करत नाही आहोत आपण. तर मला एकच सांगायचं आहे की जरा स्वतःकडे लक्ष द्या, त्याचबरोबर घरच्यांच्याकडे लक्ष द्या आणि स्वतःच्या आई-वडिलांच्याकडे लक्ष द्या. मन कधी कचरा बनतं? तुमचं मन हा एक कचऱ्याचा डब्बा आहे बघा, त्याच्यात लोभ, मोह, माया, मत्सर सगळे रोग आहेतच. शिवाय चांगलं काय वाईट काय हे सुद्धा ते आहेच. आपल्या ह्या मनाच्या कचऱ्याच्या डब्यात आपण कितीतरी गोष्टी कोणी बोललेल्या असतील, कोणी तुम्हाला टोचलेल्या गोष्टी असतील, टोचलेल्या म्हणजेच तुमच्या मनाला लागणाऱ्या गोष्टी, आपण सगळं मनात भरत राहतो, भरत राहतो, भरत राहतो, व्यक्त नाही होत आणि तोच त्रास आपल्याला सगळ्यांना जाणवतो. म्हणून मन साफ तर सगळं माफ. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मन साफ तर सगळं माफ. ह्याच दृष्टीने सगळ्यांना माफ करायला शिकायचं आपल्याला. एखादा व्यक्ती चुकला, चल माफ केलं तुला. अहो, ही माफ करण्याची वृत्ती तुमच्या अंगी आली ना तर तुमच्यासारखा चांगला माणूस जगात दुसरा नाही. सगळ्यांना माफ करत चला. मनात हा मनाच्या कचऱ्याचा डब्बा करून ठेवलोय आपण. ह्या मनाला कचऱ्याचा डब्बा केलाय आणि त्याच्यात एवढं सगळं भरलंय की आपल्याला चांगलं काय दिसतच नाहीये. मग काय करायचंय, ह्याच मनाला स्वच्छ करायचंय, हा कचरा फेकून द्यायचाय, जाळून द्यायचाय. कसं, एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत नसेल, खरंच तुम्ही त्या व्यक्तीबद्दल काहीही वाईट बोलू नका, काहीही वाईट बोलू नका. फक्त त्या व्यक्तीला माफ करून टाका आणि दुर्लक्ष करा. किती सोप्या सोप्या गोष्टी आहेत बघा आयुष्यातलं टेन्शन कमी करण्याच्या. अशीच एक छोटी गोष्ट. एक मुलगा शाळेत आलेला असतो आणि गुरुजींना विचारतो, माझ्या आयुष्यात इतकं दुःख आहे गुरुजी, रोजच आज काय घडलं उद्या काय घडलं, दुःखच दुःख आहे. मग ते गुरुजी काय म्हणतात, एक काम कर बाळ म्हणतात, एक ग्लास घेऊन ये जा पाणी भरून.
बर, तो मुलगा ग्लास घेऊन येतो पाणी भरून आणि त्यात गुरुजी 2 चमचे मीठ टाकतात आणि ते हलवतात आणि ते पी म्हणतात. आता तो मुलगा काय करतो, तो ग्लास घेतो, ओठांना लावतो आणि तसंच ते खारट पाणी पिऊन टाकतो. बरोबर? आणि गुरुजी विचारतात, तुला हे पाणी कसं लागलं बरं? तो मुलगा म्हणतो, खूप खारट लागलं. तसंच मग ते गुरुजी त्याला सगळ्या मुलांना शाळेतल्या एकत्र करतात आणि नदीजवळ घेऊन जातात आणि 2 चमचे मीठ त्या नदीच्या पाण्यात टाकतात. आणि मुलाला म्हणतात, आता पी एक त्यातलं पेलाभर पाणी घेऊन. मग तो मुलगा काय करतो, एक पेला भरून पाणी पितो आणि पाणी कसं आहे असं गुरुजी त्याला विचारतात. तेव्हा तो म्हणतो, पाणी खूपच मधुर आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, हे गुरुजी त्याला समजावून सांगतात. आपण एखादं दुःख घेऊन ते गिळतो, म्हणजेच काय, आत साठवतो, त्याचा निचरा होत नाही, मनात सांभाळून ठेवतो त्या दुःखाला, अगदी गोंडस बाळासारखं, आणि त्याचंच कौतुक करतो आपण आपल्या दुःखाचं, आणि एवढंच दुःख आपल्याला एवढं वाटायला लागतं. म्हणूनच गुरुजींनी खूप छान सांगितलं बघा उत्तर त्या मुलाला. तर आपलं मन ह्या नदीसारखं मोठं विशाल ठेव. कुठलंही दुःख आलं त्या दुःखाला माफ करा, त्या लोकांना माफ करा, ते संकट जातंय, राहत नाही. आजचा सूर्य उगवलाय, मावळणार आहे, परत तो येणार आहे. तसं सुख हा येणार जाणार, दुःख येणार जाणार. आयुष्य हे सुख दुःखाने भरलेलं आहे. मग त्या दुःखाला एवढं करायचं आणि सुखाला एवढंच ठेवायचं. आपण काय करायचं, सुखाला एवढं ठेवायचं आणि दुःखाला एवढंच करून फेकून द्यायचं. किती सोपं सांगितलं सांगा बघू गुरुजींनी. मग आपलं मन आपल्याला समुद्रासारखं, नदीसारखं स्वच्छ ठेवायला काय हरकत आहे? बघा अजून छोटं उदाहरण. समुद्रात लोक जातात, काही लोक पाय ओले करून येतात, काही लोक तिथले शंख शिपल्या घेऊन येतात, काही लोक त्या समुद्राचा आनंद घ्यायला जातात आणि काही लोक त्यातले मोती घेतात. मग आपण ठरवायचं आहे ह्या सुखदुःखाच्या ह्या गोलामधलं आपल्याला काय काय घ्यायचं आहे. मोती घ्यायचे आहेत काय नुसते पाय भिजवायचे आहेत, की त्यातल्या शंख शिपल्या गोळा करायचा आहे, की त्यात राहून आनंद घ्यायचा आहे. सगळं कुणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. म्हणूनच मी एकच सांगते, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. बाहेर काही शोधत बसू नकोस, समाधान तुझ्या इथंच आहे. म्हणून आई वडिलांची काळजी घ्या, नातेवाईकांची घ्या, समाजाची घ्या, देशाची घ्या.
पण करताना सगळं चांगलं करा, मनाला खटकल असं काहीही करू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला, अर्चना ताईला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक्स करायचे आणि तिच्या व्ह्यूज वाढवायचे. बाय.